ए हाय मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे महाराष्ट्रातला आवडता कार्यक्रम, तो म्हणजे ठरळं तर मंग. आज काय होणार त्याचं प्रिडिक्शन मी करणार आहे. तसं जर घडलं तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि उद्या नवीन एपिसोड पहा, त्याचे तुम्हाला प्रिडिक्शन.
तर आजच्या भागामध्ये असं होतं, गाडीमधून उतरते देशमुखबाई आणि ती भेटते महिपत शिकरेला. तिथं असतो नाग्या आणि तिची सुंदरी म्हणजेच तन्वी. तिथे ती चर्चा करते आणि निघून जाते. तेवढं तन्वीला राग येतो आणि ती महिपत शिकरेवर उचकते आणि तिथं वाद घालते. तिथे येतो तन्वीचा बाप. तेवढंच ती तन्वी बापाला बघून लपून छपून कोर्टामध्ये जाते. तिथं अर्जुन येतो आणि देशमुखबाईंसंग चर्चा करतो. नंतर तो नंतर तो साक्षीला कोर्टामध्ये हजर करायला लागतो. तेवढाच साक्षी येते. तेवढाच अर्जुन तिला प्रश्न विचारतो, अनाथ आश्रममध्ये काय घडलं, तू कुठं होते? आणि तेवढ्यात साक्षी टेन्शनमध्ये येते. मग मग देशमुखबाईला राग येतो, ती त्याला अर्जुनला बोलाय.
जर तुम्हाला.
मला उद्याच्या व्हिडिओचं प्रिडिक्शन पाहिजे असेल तर मी पूर्ण डिटेलमध्ये बनवून टाकेल आज, कारण की मी डिटेलमध्ये नाही बनवले तर माझ्याकडे टाईम नव्हता. उद्या नक्की टाकेल, सकाळी नक्की बघा. चॅनलला सबस्क्राईब करा असं घडलं तर, आणि तुमची आवडती मालिका कमेंट करून सांगा, त्याच्यावरती व्हिडिओ बनवला जाईल.